हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे आपला जो चालू आहे शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेज, हे आपण या व्हिडिओमध्ये आपण टाईप पाचवा आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण टाईप 4पर्यंत बघितलं होतं. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूया. जो पाचवा टाईप आहे, पाचवा टाईपमधला प्रश्न काय म्हणतो बघा, एका संख्येचे 37.5% बरोबर 1800 आहे, तर त्या संख्येचे 62.5% बरोबर किती? या ठिकाणी हा प्रश्न आहे. तर आपण याला सॉल्व करूया. आता बघा, विचार काय करायचा याच्यामध्ये, पहिले 37.5ला आपण 3/8 लिहू शकतो. ठीक आहे, ही त्याची काय किंमत आहे 3/8, कशाची? 37.5ची. ठीक आहे, 3/8 आहे. याला काय करायचं आहे, व्यस्त करायचं आहे. 3/8ला आपण व्यस्त कसा करणार, वरी 8 येणार आणि खाली म्हणजेच छेदामध्ये 3 येणार. ठीक आहे, बरोबर विचारले तर तुम्ही तिथं गुणाकार करा आणि 1800 लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, 1800. ओके, दिसतंय मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण याला पहिले सॉल्व करून घेऊया. 3 1 3, 3 सक 18, हे 2 0 इथं आले, बरोबर आहे. 8 गुणिले 600 किती होतात, 48 होतात. किती, 4800. ठीक आहे, आता झालं पहिलं सॉल्व. आता दुसरं काय म्हणतो, त्या संख्येचे 62.5% बरोबर किती? तर बघा, 62.5%ची व्हॅल्यू किती आहे, 5/8 आहे. आपण लिहून घेऊया. 62.5ला आपण कसं लिहू शकतो, 5/8 लिहू शकतो. बरोबरच्या जागी गुणाकार वापरायचं. आता करायचं काय, जो 4800 आहे इथं लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता आपल्याला याची 62.5%ची आपल्याला व्हॅल्यू म्हणजे आपल्याला 62.5 टक्केची काय काढायची आहे, किंमत काढायचं आहे. तर बघा सॉल्व करूया. 8 1 8, 8 सक 48, हे 2 0 इथं, बरोबर आहे. आता 5 गुणिले 600 किती होतात, 5 सक 30 होते, 5 सक 30 आणि हे 2 0 इथं लावायचे, म्हणजे किती उत्तर आलं, 3000. कशाचे, 62.5%चे, बरोबर आहे. हे उत्तर आहे जो ऑप्शन नंबर डी असणार. या ठिकाणी आपण टाईप 5चा बघितलेला आहे. ठीक आहे, समोर आपण टाईप 6 बघूया. या ठिकाणी बघा, जो सहावा टाईप आहे चेंज आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर काय म्हणलं बघा, बघा सहावा प्रश्नामध्ये जर एचे मासिक वेतन बीच्या मासिक वेतनाच्या 10% जास्त आहे, ठीक आहे, तर बीचे मासिक वेतन एच्या मासिक वेतनाच्या किती टक्के कमी आहे, हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये सरळ काय विचारलेलं आहे, एचं जो मासिक वेतन आहे हे बीपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, आणि नंतर काय म्हणलंय की बीचं जो वेतन आहे बरोबर आहे, ते 10% कमी असेल आणि एचं काय 10% जास्त वेतन आहे. ठीक आहे, असं म्हणलेलं आहे या प्रश्नामध्ये, कारण एचा वेतन 10% जास्त आहे तर बीचे वेतन किती टक्के कमी असेल, कशापेक्षा, एच्या. ठीक आहे, थोडा प्रश्न समजून घ्यायचा मित्रांनो. ठीक आहे, एक खूप IMP प्रश्न आहे. तर काय करायचं, सॉल्व करायचं याला. ठीक आहे, तर आता विचार काय करायचा त्यामध्ये, ज्याचं वेतन जास्त आहे ते पहिले घ्यायचं. आता एचं वेतन किती टक्के जास्त आहे बीपेक्षा, 10% जास्त आहे. टक्के दिले म्हणून काय करायचं, नेहमी 100% असतो. शेकडेवारीमध्ये टक्के नेहमी का असतो, 100% असतो. म्हणून पहिले काय करायचं, 100% म्हणजे 100 लिहून घ्यायचं. ठीक आहे, करायचं गुणाकार. आता एचा जो मासिक वेतन आहे किती टक्के जास्त आहे बीपेक्षा, 10% जास्त आहे, म्हणून इथं 10 लिहायचं. ठीक आहे, आता इथं काय केले आपण, शेकडेवारी म्हणून 100 घेतले गुणिले एचं घेतले, बरोबर आहे. आता छेदामध्ये काय करायचं आहे की जो एचा वेतन आहे, बरोबर आहे, बीपेक्षा किती टक्के जास्त आहे, 10%, म्हणजे 100मध्ये किती टक्के मिळवणार, 10, म्हणजे किती होणार, 110 होणार. ठीक आहे, आता याला सॉल्व करायचं. आता सॉल्व कसं करायचं, दोघाचा गुणाकार 100 गुणिले 10 किती होतात, 1000 होतात, आणि छेदामध्ये काय करायचं, 110 लिहायचं. आता सॉल्व करायचं, हे शून्य हे शून्य कॅन्सल झाले, 11नी भाग जातो का बघायचं. बघा 11 9 99 होतो, बरोबर आहे, उरला किती 1, असं लिहायचं वरी 1, आणि छेदामध्ये आता का भाग जात नाही, आणि छेदामध्ये काय करायचं, ज्या संख्येला आपण भागले ती संख्या इथं 11 लिहून टाकायचं. म्हणजे उत्तर काय आलं, 9 युक्त अपूर्णांक 1 छेद 11. म्हणजे जो वेतन आहे कशाचा, बीचा, एपेक्षा किती कमी आहे, 9 युक्त अपूर्णांक 1 छेद 11. ठीक आहे, जो ऑप्शन नंबर आपल्याला कुठं दिसतो, ऑप्शन नंबर सी मध्ये दिसतो. ठीक आहे, याचं उत्तर काय असणार, ऑप्शन सी असणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण मित्रांनो आपण दोन टाईप बघितले या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण शेकडेवारी हा टॉपिक पूर्ण संपवणार आहोत. ठीक आहे, आपले जास्त नाही राहिले मित्रांनो, समोर 2-3च असे प्रश्न आले शेकडेवारीमधले जे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तोपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे तो शेकडेवारी तो पूर्ण मी टाईप वाईज टाकलेला आहे. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे. ठीक आहे, जो पोलीस भरती आहे आगामीसाठी ते अत्यंत उपयुक्त आहे तुम्हाला. याच्यामध्ये प्रश्न विचारतातच मित्रांनो, जे मी टॉपिक वाईज शिकवले त्याच्यामधले 1-2 प्रश्न तरी शेकडेवारीमध्ये येतात. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचे जे राहिलेले आहेत ते आपण बघूया. Okay, take care, bye bye.